ही डॉल कुणी आणला? बोलव त्याला.
ही खोला ना. खोला की डॉल, तिला डॉल पाहिजे.
अरे ये सोड बाबा तू. अरे इथं काढायला आहे.
तिथं जावा ना.
काढलाय फोटो.
ह्याचा तवा काढलाय नाही काढ.
हा आली.
अरे, मग येतो, सोड.
काढला की हा.
पॅक दाबून. अय्यो.
ए बाई, पोतच आणले ह्यानं काय आता तिला उचलते घर.
या.
आ? काय हॅपी? कुणी आणलं हे बबडे? काकाने आणले. तोंडान खोलते. हां, थांब थांब, बघूया असं खोलायचं. ओय, त्याची कष्ट आहे पाय. उठ. आयो आ हॅपी बर्थडे. वाव, काय आहे? काय आहे? कुणी आणलं हे? काय आहे? काय आहे हे? बघ काय आहे. हो गो, इकडे बघ, इकडे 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 बघ. काय आहे? A for apple. ABCD, ABCD. थांब. अ थांब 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 थांब. तसं नाही खोलत ते, असंच करायचं असतं. A for apple, B for ball, C for cat. ते नाही निघत, नाही निघत ते. बोल thank you काका, thank you मावशी. बोल बोल ना. हा, काढती पहिला. बोल thank you आजोबा आजी. आजोबा आजी. भाजी नाही, आजोबा आजी. बरं ठीक आहे, thank you म्हणाव. Thank you, bye bye.
Bye bye.